लाडकी बहीण योजना आणि सर्वांना माहीत आहे की या योजनेच्या संदर्भात जे महत्त्वाचा टप्पा म्हणजे KYCचा ती प्रक्रिया सध्या चालू आहे. आता काही काही लाडक्या बहिणींना आता OTP पण जात नाहीत. त्याचं कारण आहे की सध्या वेबसाईटवर लोड आहे प्रचंड, लाखोच्या संख्येत लाडक्या बहिणी eKYC करत आहेत आणि त्यामुळे तसं होत आहे. आता खूप उशिरा केल्याने कधी कधी KYC होती, परंतु मात्र निवांत KYC केली तरी काही अडचण येणार नाही. 2 महिन्याचा कालावधी मिळालेला आहे. 2 महिन्याच्या आत तुम्ही कधीही KYC करू शकता. आता बघा की सप्टेंबरचा जो 15वा हप्ता आहे, अजून हा हप्ता कुणालाही मिळालेला नाही, याचं वितरण अजून झालेलं नाही, हे सर्वांना माहीत आहे. परंतु या हप्त्यासाठी आपल्याला eKYC करावी लागणार का, आणि जर eKYC नाही केली तर या eKYC शिवाय आपल्याला हा सप्टेंबरचा 15वा हप्ता मिळणार का, असा प्रश्न प्रचंड लाभार्थ्यांनी विचारलेला आहे आणि प्रचंड लाभार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल. आता यावर सरकारकडून कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण आलेलं नाही. जे जे आहे मी ते तुम्हाला स्पष्ट सांगत आहे पहिल्यांदाच. परंतु खरंच आपल्याला असं घडू शकतं का, म्हणजे यावेळेचा फक्त सप्टेंबरचा हप्ता, फक्त सप्टेंबरचा म्हणतोय मी, ऑक्टोबरचा पुढचा नाही म्हणालो, फक्त सप्टेंबरचा हप्ता जर एखाद्या लाभार्थ्याने KYC केली नसेल, eKYC तरी देखील मिळू शकतो का, तर त्या संदर्भातच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे नेहमीप्रमाणे. बघा, सप्टेंबरच्या 15व्या हप्त्यासाठी eKYC करणे अत्यावश्यक राहील का? आता एवढं तर सर्वांनी क्लिअर करा की सर्वांना eKYC करायची आहे, मग तो कोणताही महिना असो. पण आपण जर का PM किसानच्या योजनेच्या संदर्भात जर आपण इथं पाहिलं तर त्या योजनेला पण eKYC compulsory केली होती आणि त्या योजनेला 1 महिना वाढवून दिला होता. म्हणजे eKYCसाठी ज्या ज्या लाभार्थ्यांनी eKYC ज्यांची झाली नव्हती तर त्यांना 1 महिना जो आहे PM किसानच्या या योजनेला वाढवून दिला होता. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अजूनही सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण झालेलं नाही आणि वितरण अगदी टोकावर येऊन आता थांबलेलं आहे आणि त्यामुळे वेळ पण फार कमी आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितले की 2 महिन्याच्या आत करा. म्हणजे 2 महिन्याच्या आत म्हणजे आता eKYC सुरू होणंच हार्डली 1-2-4 दिवस झालेले आहेत आणि या 2 महिन्याच्या आत जर विचार केला तर आपल्याकडे आजही आपल्याकडे जवळपास एक 50-55 दिवस आपल्याकडे आज पण आहेत. त्यामुळे माझ्या मते जर तुम्ही मला जर विचारलं, हे बघा, हे आदितीताई तटकरे यांनी फेसबुक पोस्ट माध्यमातून जे अशी माहिती दिली होती, हे बघा त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे. काय त्यांनी काय सांगितलेलं आहे की योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी जे आहे आजपासून म्हणजे त्यावेळेसपासून म्हणजे आज 2-3 दिवसापूर्वीची घटना, पुढील 2 महिन्याच्या आत, 2 महिन्याच्या आत म्हणजे अजून आपल्याकडे कालावधी आहे, 50-55 दिवस आपल्याकडे अजून पण आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे आपल्याकडे, ही आपण इथे समजून घ्यायला पाहिजे की या सप्टेंबरच्या हप्त्यासाठी eKYC मग अत्यावश्यक राहील का, तर माझ्यामध्ये शक्यता कमी आहे. आता यावर सरकारकडून जरी स्पष्टीकरण नसून आलं तरी देखील मागच्या योजनांचा इतिहास पाहता किंवा या योजनांच्या लाभार्थ्यांची आणखी KYC झालीच नाही.
अजूनही प्रचंड लाभार्थ्यांची केवायसी झालेली नाही, ही बाब आपण इथे समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे माझ्या मते यावेळेसचा जो सप्टेंबरचा हप्ता आहे तर त्याला केवायसी जरी केली नाही तरी देखील तो मिळू शकतो असं मला तुर्तास तरी वाटतंय, कारण की वेळ खूप कमी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून प्रचंड लाभार्थ्यांनी केवायसी केलेलीच नाही. आणि या संपूर्ण गोष्टींचा विचार करून मी तुम्हाला सांगतो आहे की यावेळेसचा किमान सप्टेंबरचा हप्ता हा विदाऊट केवायसीच्या शिवाय मिळू शकतो. आता बघूयात येणाऱ्या वेळेमध्ये काय होत आहे. पण मात्र तुम्हाला इथे सर्वांना ही विनंती करतो आहे की याचा अर्थ असा नाही की तुम्ही केवायसी करू नका, सर्वांनी केवायसी करा, जेवढी लवकर होईल तेवढी तात्काळ केवायसी करण्याचा प्रयत्न करा. आता सध्या सर्व्हरला प्रॉब्लेम असल्यामुळे एक 2-4 दिवस जाते, पण मात्र ह्या एक आठवड्यामध्ये शक्यतो केवायसी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जर समजा सरकारने काही नवीन जर नियम लावला किंवा जर सरकार म्हणलं नाही आम्ही तुम्हाला केवायसी शिवाय हा हप्ता देणार नाही सप्टेंबरचा, तर आपल्याला ऐन वेळेस जे आहे आपल्याला जे अडचण नको यायला, त्यामुळे केवायसी करण्याचा प्रयत्न करा. पण मी जो आहे तो एक अंदाज सांगत आहे, तर त्यानुसार जे आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे यावर स्पष्टीकरण अजून येणं सरकारकडनं बाकी आहे. आपला जो मुद्दा होता आणि हा मुद्दा नक्कीच याची सरकारने दखल घ्यायला पाहिजे आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांना पण आपण विनंती करत आहोत की जो सेकंड OTP आहे, ज्या लाडक्या बहिणी अनाथ आहेत, ज्या लाडक्या बहिणीकडे एकच आधार कार्ड आहे, एकच नंबर आहे, त्या कुणाला दुसरा OTP पाठवणार. नंतर अविवाहित ज्यांचे वडील फार वर्षापूर्वी वारलेले आहेत त्यांना सेकंड OTPचा प्रॉब्लेम येत आहे. विधवा जे आहेत तर त्यांचे पण विधवा आणि त्यांना वडील पण नाहीत, अशा प्रकारच्या लाडक्या बहिणींना पण प्रॉब्लेम येत आहे. तर त्यामुळे ज्या यावर स्पष्टीकरण यायला पाहिजे आणि ही विनंती आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जी KYCमध्ये जे आहे बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी जी आहे चूक केलेली आहे KYCमध्ये, गडबडीमध्ये त्यांच्याकडनं चूक झालेली आहे. तर ती जी चूक जी आहे तर त्या KYCमध्ये दुरुस्ती करण्यासाठी जे आहे एडिट करण्याचा एक ऑप्शन यायला पाहिजे. बघा, एक तर एडिट जो आहे हा ऑप्शन सरकारने KYCमध्ये द्यायला पाहिजे आणि दुसरा म्हणजे OTP जो आहे, सेकंड OTP जो आहे तर या संदर्भात जे आहे काहीतरी एक पॉझिटिव्ह अपडेट पुढे यायला पाहिजे. खरं तर सेकंड OTPची गरजच नव्हती, पण सेकंड OTPमुळे अजून प्रचंड लाडक्या बहिणींनी eKYC केलेली नाही. या सर्व लाडक्या बहिणी आदितीताई तटकरे यांच्या स्पष्टीकरणाची वाट पाहत आहेत की आम्ही सेकंड OTP कसा भरायचा आहे, सेकंड OTPची आमच्याकडे व्यवस्थाच नाही आहे. तर यावर शासनाने लवकर निर्णय घेऊन जे आहे काय जे काही ठोस पाऊल असेल तर ते उचलावे आणि पटकन आपल्या ज्या राज्याच्या महिला बालविकास मंत्री आहेत त्यांनी सेकंड OTPसाठी काही पर्यायी व्यवस्था जी आहे लवकर जे आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा जे आहे फेसबुक पोस्टच्या माध्यमातून दिली तर बरं राहील आणि जितकी लवकर दिली तितकं चांगलं राहील, कारण की प्रचंड लाडक्या बहिणी अजूनही त्या KYCच्या संदर्भात वाट पाहत आहेत. तशी या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.